नमस्कार मित्रांनो, कसे मजेत ना? आणि मजेतच राहा आणि मजेत शिकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे सीमा चंदन एज्युकेशन. आम्ही सुरू केलेली राज्यघटनेची सिरीज आणि आम्ही सुरू केलेली स्टेट बोर्ड विज्ञानाची सिरीज. यामध्ये आज आपण पाहणार आहे इयत्ता नववीचा बारावा धडा. टॉपिकचं नाव आहे ध्वनी आणि साऊंड. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ मी दिला होता तो होता आठवीचा ध्वनीवरचा पंधरावा धडा. दोन्ही व्हिडिओ सोबत द्यायचं एकच कारण आहे की तो धडा, तो व्हिडिओ पाहिला की हा व्हिडिओ नक्की पहा, कारण की याच्यातून पेपरला खूप सारे क्वेश्चन येतात. आठवीमध्ये आपला कॉन्सेप्ट पक्का झाला, नववीमध्ये तो अजून पक्का होणार आहे आणि सोबत मागच्या वर्षांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आयोगाने कसे प्रश्न विचारले ते सुद्धा पाहणार आहे. चला मग टॉपिकला सुरुवात करू.
मग आता आपण पाहणार आहे इयत्ता नववीच्या विज्ञानाच्या पुस्तकामधला बारावा धडा. धड्याचं नाव आहे ध्वनीचा अभ्यास. मग सगळ्यात पहिल्यांदा पाहू की ध्वनी म्हणजे काय. अहो ध्वनी म्हणजे काय? तुम्ही आणि मी समोरासमोर बसलेलो आहे, मी बोलतोय, माझ्या तोंडामध्ये कंपन निर्माण होत आहे. ही कंपन माझ्या तोंडाच्या आजूबाजूला जी हवा आहे त्याच्यातल्या कणामध्ये चालले ते कण सुद्धा कंप पावू लागले. पहिले कण कंप पावले, त्यांनी दुसऱ्याला हलवलं, दुसरे कण कंप पावले, त्यांनी तिसऱ्याला हलवलं. अशा पद्धतीने माझ्या तोंडाच्या अवतीभोवती हवा आहे त्याच्यामध्ये कंपन निर्माण झाली आणि ती कंपन तुमच्या कानापर्यंत पोहोचली आणि तुम्हाला मी काय बोलतोय त्याचं ज्ञान झालं. याला काय म्हणायचं? ध्वनी म्हणायचं. मग आता इथं धड्याला सुरुवात केली की दोन प्रश्न विचारलेले आहे. या दोन्ही प्रश्नाची उत्तरं देणार आहे, पण थोड्या वेळाने, कारण आपल्याला थोडा कॉन्सेप्ट पक्का करायचा आहे. आणि नंतर दिलेले इथं पॅराग्राफ. आता या पॅराग्राफमध्ये काय दिलेले आहे हे आपण थोडं वेगळ्या पद्धतीने शिकू. आता या पॅराग्राफमध्ये काय सांगितलेलं आहे की सांगितलेलं आहे की तरंग हे साधारणतः दोन प्रकारचे असतात. मग तरंग म्हणजे काय हो? अहो शांत पाणी आहे, त्या पाण्यामध्ये दगड टाका, दगड टाकली त्याच्या ज्या लाटा निर्माण होतात ते उदाहरण झालं तरंगाचं. तरंगांचे दोन प्रकार असतात. पहिला असतो अनुतरंग, ज्याला म्हणलं जातं लॉन्जिट्युडिनल वेव्स, आणि दुसरा प्रकार असतो अवतरंग, त्याला म्हणलं जातं ट्रान्सव्हर्स वेव्स. आता अनुतरंग आणि अवतरंग फरक काय, ट्रिक कशी लक्षात ठेवायची? अनुतरंग, अनुतरंग म्हणजे माध्यमातले जे काही अणू आहे त्यांचा प्रवास तरंगांच्या दिशेने होतो, तेव्हा त्याला म्हणायचं अनुतरंग. माध्यमातील जे काही कण आहे त्यांचा प्रवास तरंगांच्या दिशेने होत नाही, तेव्हा त्याला म्हणायचं अवतरंग. बरोबर आहे. मग आता इथं पहा, हे जे आहे हे ट्रान्सव्हर्स वेव्हचं उदाहरण आहे. याच्यामध्ये कणांचा जो प्रवास आहे ना हा खालीवर होतोय. तरंग कुठं चालले? ह्या दिशेने चालले, पण कणांचा प्रवास हा कसा आहे? खालीवर आहे. कण कसे हलतात? ते खालीवर हलतात ते, म्हणून याला म्हणलं जातं अवतरंग किंवा ट्रान्सव्हर्स. तर लॉन्जिट्युडिनल वेव्हज मध्ये काय होतंय, कण जे आहे ते मागं पुढे हलत आहे, पाहिजे दिसतंय कण हे मागं पुढे हलतंय, आणि तरंगांची दिशा कोणती? या साईडला. म्हणजे ज्या साईडला तरंग चाललेला आहे त्याच दिशेने ही कण हालायला सुरुवात करतात, म्हणून याला म्हणलं जातं अनुतरंग. कॉन्सेप्ट पक्का. वरचं उदाहरण आहे ट्रान्सव्हर्स वेव्हचं आणि खालचं उदाहरण आहे लॉन्जिट्युडिनल वेव्हचं.
मग आता आपण पाहणार आहे त्याच पॅराग्राफ मधली दुसरी लाईन. हे पहा, लहानपणापासून आपण शिकलेले, हा आहे नाद काटा, म्हणजेच काय झालं ट्युनिंग. आता ट्युनिंग फोर्क जर रबरावर आदळला तर रबरावर आदळल्यावर काय होतं की त्याच्यात कंपन कंपन निर्माण झाले की त्याच्या शेजारी जी हवा आहे त्या हवेमधले जे कण आहे त्यांच्यामध्ये सुद्धा कंपन होतात. मग कधी कधी काय होतात, हे कण काय असतात, हे एक तर एकमेकांच्या जवळ येतात, गर्दी करू लागतात एकमेकांपाशी किंवा एकमेकांपासून लांब जाऊ लागतात, कारण तिथे कंप पावले ना. आणि ज्यावेळेस गर्दी करतात त्यावेळेस तिथं वाढती घनता, घनता वाढली तर तिथं वाढतो प्रेशर, रेटारेटी सुरू झालेली आहे. मग आणि काही वेळेस ते कण एकमेकांपासून लांब जातात, तिथं घनता होती कमी आणि मग प्रेशर होतो कमी. ज्या ठिकाणी कणांची गर्दी होती, घनता वाढती, त्याला म्हणलं जातं कॉम्प्रेशन म्हणजे संपीडन. हे आहे संपीडन. आणि ज्या ठिकाणी कण एकमेकांपासून दूर जातात आणि ज्या ठिकाणी घनता आणि दाब कमी होतो त्याला म्हणलं जातं विरलन म्हणजे रेअरफॅक्शन. हे आहे रेअरफॅक्शन. याचं जर का उदाहरण द्यायचं झालं ते पहा ट्युनिंग फॉर्क. आताच तुम्हाला सांगितलं, फक्त मी जी एफ इमेज दाखवतो तुम्हाला. या ट्युनिंग फॉर्क मध्ये काय झालं, इथं कंपनी निर्माण झाली, कंपनी त्याच्या शेजारच्या कणांमध्ये जायला सुरुवात झाली, मग त्याच्या शेजारचे कण कंप पाहू लागले, काही वेळेस ते एकमेकांजवळ गर्दी करू लागले, काही वेळेस ते एकमेकांपासून लांब जाऊ लागले. जिथं गर्दी होती त्याला म्हणायचं कॉम्प्रेशन, जिथं गर्दी होत नाही लांब जात आहे त्याला म्हणायचं रेअरफॅक्शन. आलं लक्षात? मग अशा पद्धतीने ज्या लहरींचा प्रवास होतो त्या लहरींना म्हणलं जातं लॉन्जिट्युडिनल वेव्ह म्हणजे अनुतरंग. आणि या अनुतरंगाचं बेस्ट जर उदाहरण द्यायचं झालं तर ते असतं dhwani tarang. मग ध्वनी हे कशाचं उदाहरण आहे, तर ध्वनी हे अनुतरंगाचं उदाहरण आहे. मग आता आपल्याला एवढं कळलं की ध्वनी हे अनुतरंगांचं उदाहरण आहे. अनुतरंगांच्या निर्मितीसाठी कंपनांची गरज असते, म्हणजेच काय माध्यम लागतं, म्हणजेच ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची गरज असते. कॉन्सेप्ट पक्का. त्याच्यानंतर ध्वनी तरंगामुळं माध्यमामध्ये संपीडन आपण आत्ताच पाहिलं आणि विरलन रेअरफॅक्शन ते पण आत्ताच पाहिलं, हे निर्माण होत असतं. हे पहा, हे उदाहरण नादकाट्याचं जे आपण ऑलरेडी शिकलेलो आहे. आणि हे पहा या ठिकाणी हे कंपनी निर्माण झाले, हे आहे dhwani tarang. काही ठिकाणी गर्दी करताय, काही ठिकाणी एकमेकांपासून लांब चाललेले, म्हणजे कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शन या पद्धतीने या dhwani tarang मार्गस्थ होत असतात. आता आपण पाहणार आहे अवतरंग. अवतरंग म्हणजे काय, ट्रान्सव्हर्स वेव्ह. आपण ऑलरेडी सगळी माहिती घेतलेली आहे. एखादं शांत पाणी आहे, त्या शांत पाण्यामध्ये खडा टाकायचा, खडा टाकले की त्याच्यामध्ये जे लाटा किंवा तरंग निर्माण होतात ते तरंग या ट्रान्सव्हर्स वेव्हचं म्हणजे अवतरंगाचं उदाहरण असतं. याच्यात होतं काय, अवतरंगामध्ये कणांचा जो प्रवास असतो हा खालीवर असतो, म्हणजे तरंगांना लंबरूप असतो तरंगाच्या दिशेला. आपण ऑलरेडी हे शिकलेलं आहे. हे पहा, हे आहे उदाहरण अवतरंगाचं. ओके, आणि याच्यामध्ये कणांची दिशा कशी आहे, खालीवर खालीवर खालीवर, आणि तरंग कसे जात आहे सरळ, म्हणजे कणांची दिशा ही तरंगांच्या दिशेला लंबरूप असते. आलं लक्षात? हेच दिलेले इथे मी ॲनिमेटेड मध्ये सांगितलेले की या पद्धतीने ट्रान्सव्हर्स वेव्ह तयार होत असतात. आलं लक्षात? कॉन्सेप्ट पक्का.
आता आपण पाहणार आहे तरंगांचे गुणधर्म किंवा कॅरेक्टरिस्टिक ऑफ वेव्स. सगळ्यात पहिल्यांदा पाहू की तरंग तयार कसा होतो, वेव्स तयार कशी होती. हे पहा, एक शिखर आणि एक उंचवटा मिळून तरंग तयार झाला. या शिखराला म्हणलं जातं क्रिस्ट आणि दरीला म्हणलं जातं ट्रफ. मग या शिखराची जी उंची आहे याला म्हणलं जातं अँप्लिट्यूड, किंवा या दरीची जी खोली आहे याला म्हणलं जातं अँप्लिट्यूड. शिखराची किंवा दरीची खोली याला म्हणलं जातं अँप्लिट्यूड, जे कशाने दाखवतात? एनी दाखवतात. कॉन्सेप्ट पक्का. मग वेवलेंथ काय? तर वेवलेंथ म्हणजे दोन शिखरांमधलं अंतर किंवा दोन दऱ्यांमधलं अंतर, याला काय म्हणलं जातं? वेवलेंथ म्हणलं जातं. आणि ते कशाने दाखवतात? तर ते दाखवतात लॅम्बडा या ग्रीक अक्षराने. म्हणजे the distance between two successive crest or two successive trough is called as a wavelength. Concept पक्का. मग आता तिसरं इथं कॉन्सेप्ट आहे तो आहे फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता. समजा एका सेकंदामध्ये जर का तीन वेव्स तयार होत असतील तर त्या तरंगांची वारंवारता फ्रिक्वेन्सी किती झाली? तीन हर्ट्ज. एका सेकंदामध्ये जर का दहा वेव्स तयार होत असेल तर मग वारंवारता किती झाली? दहा हर्ट्ज झाली. आलं लक्षात? याला म्हणायचं फ्रिक्वेन्सी. कॉन्सेप्ट पक्का. आणि मग ही फ्रिक्वेन्सी जी आहे ती न्यू या ग्रीक अक्षराने दाखवली जाती. मग आता एका सेकंदामध्ये जर का तीन वेव्स तयार होत असतील तर त्याची फ्रिक्वेन्सी किती झाली? तीन हर्ट्ज झाली. बरोबर आहे. एका सेकंदात तीन वेव्ह तयार होतात ते. मग जर एका सेकंदात तीन वेव्ह तयार होतात ते तर मग एक वेव्ह तयार होण्यासाठी किती वेळ लागणार आहे? त्याला म्हणलं जातं टाइम पिरियड, आणि तो दाखवला जातो टी या अक्षराने. एका सेकंदात तीन वेव्स तयार झाल्या, मग एक वेव्स तयार होण्यासाठी कालावधी किती लागणार? साहजिकच एकशे तीन एवढा. एका सेकंदात दहा वेव्ह तयार झाल्या तर मग एक वेव्ह तयार होण्यासाठी कालावधी किती लागणार आहे? एकशे दहा एवढा. याला म्हणलं जातं टाइम पिरियड. कॉन्सेप्ट पक्का. आपण पाहणार आहे ध्वनीचे दोन महत्वाचे कॉन्सेप्ट. पहिला आहे पिच आणि दुसरा आहे लाऊडनेस. पिच म्हणजे उच्च नीचता आणि लाऊडनेस म्हणजे तीव्रता. आता सगळ्यात पहिल्यांदा पाहू लाऊडनेस म्हणजे काय. अरे तुम्हाला हजार वेळेस सांगितलं चॅनल सबस्क्राईब करा, तुम्ही करत नाही. मी जे मोठ्या आवाजात बोलतोय याला म्हणायचं लाऊडनेस. आणि मी ज्या वेळेस मोठ्या आवाजात बोलतोय तुमच्याशी त्यावेळेस काय होतंय, या शिखरांची उंची वाढती, या दऱ्यांची खोली वाढती, म्हणजेच काय वाढतंय? अँप्लिट्यूड वाढतंय. म्हणजे लाऊडनेस कशावर डिपेंड असतो? तर अँप्लिट्यूडवर डिपेंड असतो. आणि मी ज्यावेळेस तुमच्याशी एकदम हळू बोलतोय त्यावेळेस अँप्लिट्यूड काय होतो? कमी होतो. म्हणजेच लाऊडनेस, आपण जे जोरात बोलतो तो झाला लाऊडनेस, आणि तो लाऊडनेस डिपेंड असतो अँप्लिट्यूडवर. लक्षात? कॉन्सेप्ट पक्का. आता पुढचा ध्वनी तरंगांचा कॉन्सेप्ट आहे पिच. पिच म्हणजे काय? पिच हा डायरेक्टली डिपेंड असतो फ्रिक्वेन्सीवर, म्हणजे वारंवारतेवर. जेवढी फ्रिक्वेन्सी जास्त तेवढा पिच जास्त असतो. उदाहरण सांगतो तुम्हाला, ज्या स्त्रिया असतात त्यांच्या साऊंडचा पिच हा नेहमी जास्त असतो आणि जे पुरुष असतात त्यांच्या साऊंडचा पिच हा नेहमी कमी असतो. म्हणजे पिच म्हणजे उच्च नीचता ही कशावर डिपेंड असती, तर ही डिपेंड असती फ्रिक्वेन्सीवर म्हणजेच वारंवारतेवर. कॉन्सेप्ट पक्का. आता पुढचा जो कॉन्सेप्ट आहे तो आहे ध्वनीचा वेग. आपल्याला वेग माहिती हो. वेग काय असतं? अंतर भागिले काळ. म्हणजे ठराविक कालावधीमध्ये आपली गाडी किती अंतर कापते. आपण समजा म्हणलं की आपली गाडी चाळीस किलोमीटर पर आवर एवढी गेलेली आहे, म्हणजे एका घंट्यात तिने चाळीस किलोमीटर अंतर एवढं काढलेलं कापलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीने ठराविक कालावधीमध्ये ध्वनी किती अंतर कापतो याच्यावरून ध्वनीचा वेग ठरत असतो. आणि इथं फक्त अंतर मोजायचं झालं तर मग त्या केसमध्ये dhwani तरंगांची वेवलेंथ मोजावी लागती, म्हणजे तरंग लांबी मोजावी लागते. आणि तरंग लांबी म्हणजे काय, तर दोन शिखरांमधलं किंवा दोन दऱ्यांमधलं अंतर म्हणजे काय झालं, तरंग लांबी झालं. कॉन्सेप्ट पक्का. हे पाहिजे पाहू शकतो आपण, हे आहे ध्वनीचा वेग. आलं लक्षात? कॉन्सेप्ट पक्का. मग ध्वनीचा वेग माहिती करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा जर का कोणी प्रयत्न केला होता तर तो प्रयत्न केला होता भौतिकशास्त्रज्ञ बोरोली आणि विवियानी या इटालियन दोन शास्त्रज्ञांनी प्रयोग केला होता सोळाशे साठ मध्ये. आणि त्यांनी शोधून काढलं होतं की ध्वनीचा जो वेग आहे तो तीनशे पन्नास मीटर पर सेकंद आहे. तो आज एस्टॅब्लिश झालेला ध्वनीचा वेग हवेमधला तीनशे सेहेचाळीस मीटर पर सेकंद आहे, त्याच्या अगदी जवळ होता. लक्षात? त्याच्यानंतर पेपरला नेहमी येणारा कॉन्सेप्ट की ध्वनीचा जो वेग आहे तो स्थायूमध्ये, द्रवामध्ये आणि वायूमध्ये कसा असतो. सिंपल प्रयोग करायचा. काय करायचं, जिथं बसलाय त्या बेंचवर बसायचं, बेंचला कान लावायचं, मित्राला म्हणायचं जोरदार फटका मार, ठणकन कान ठळ्या बसणार आहे, बरोबर. आणि तेच का मित्र म्हणलं जोरात ओरड, तेवढा फरक पडणार नाही. याचाच अर्थ काय की ध्वनीचा जो वेग असतो हा सगळ्यात जास्त असतो स्थायूमध्ये. लोखंडामध्ये जर विचार केला तर तो असेल पाच हजार नऊशे पन्नास मीटर पर सेकंद, त्याच्यापेक्षा कमी असतो द्रवामध्ये. पाण्यामध्ये जर का विचार केला तर तो वेग असतो चौदाशे अठ्ठ्याण्णव मीटर पर सेकंद आणि सगळ्यात कमी वेग असतो ध्वनीचा तो असतो वायूमध्ये. हवेचा जर विचार केला तर तीनशे सेहेचाळीस मीटर पर सेकंद एवढा ध्वनीचा वेग असतो. कॉन्सेप्ट पक्का. दुसरं महत्वाचं या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं की जसं जसं तापमान वाढतं तसं तसं ध्वनीचा वेग देखील वाढत जातो. आता पुढचा महत्वाचा कॉन्सेप्ट आहे की ध्वनीचा वायू माध्यमातला वेग कशावर डिपेंड असतो, तर त्या वायूच्या भौतिक अवस्था कशावर डिपेंड असते, त्या वायूचं तापमान, त्याची घनता आणि त्याचा रेणुभार. ध्वनीचा वेग वाढतो जर तापमान वाढलं तर. तो कसा वाढतो, जर तापमान चौपट झालं तर ध्वनीचा वेग दुप्पट होतो. दुसऱ्याच्या भाषेत कसं सांगता येईल, ध्वनीचा वेग तापमानाच्या वर्गमुळाच्या समानुपाती असतो. दुसरं, घनता घनता वाढली तर ध्वनीचा वेग कमी होतो. कसा कमी होतो तो पाहू की जर ध्वनीचा वेग हा माध्यमाच्या घनतेच्या वर्गमुळाच्या व्यस्त प्रमाणात असतो, म्हणजे घनता जर चौपट झाली तर ध्वनीचा वेग हा अर्धा होतो. त्याच्यानंतर ध्वनीचा वेग हा रेणुभारावर सुद्धा अवलंबून असतो. जर ध्वनीचा वेग जेवढा जास्त रेणुभार तेवढा ध्वनीचा वेग कमी, म्हणजेच काय, ध्वनीचा वेग हा माध्यमाच्या रेणुभाराच्या वर्गमुळाच्या व्यस्त प्रमाणात असतो. व्यस्त म्हणलं की मित्रांनो लक्षात ठेवायचं कमीच असणार आहे. आलं लक्षात? मग आता इथं उदाहरण दिलेलं आहे, ऑक्सिजन वायूचा रेणुभार आहे बत्तीस आणि हायड्रोजनचा रेणुभार आहे दोन, पण ध्वनीचा वेग जो आहे हा हायड्रोजन मध्ये जास्त आहे आणि ऑक्सिजन मध्ये कमी आहे. म्हणजे हायड्रोजन मध्ये तो चौपट असेल, तर ऑक्सिजन मध्ये एक पट असेल तर तो हायड्रोजन मध्ये चौपट असतो. आणि तो सगळ्यात महत्वाची ही लाईन लक्षात ठेवायची की स्थिर तापमानाला ध्वनीच्या वेगावर वायूच्या दाबाचा कसाच परिणाम होत नाही. सगळ्यात महत्वाची लाईन पेपरला येणारी ही, पॉज करा, दोन वेळेस पहा, याच्यावर पेपरला प्रश्न येतात म्हणजे येतात.
अशा प्रकारे मित्रांनो आपण ध्वनी या धड्याचा पहिला भाग संपवलेला आहे. दुसरा भाग पहा म्हणजे पहा, कारण की दुसरा भाग सुद्धा पहिल्या भागाप्रमाणेच दहा ते बारा मिनिटाचा आहे. दुसरा भाग सहा ते सात मिनिटाचा होईल. पण याच्यामध्ये प्रामुख्याने मागच्या वर्षी जे काही प्रश्न आलेले आहे मागच्या प्रश्नपत्रिकांमध्ये ते दिलेले आहे, प्लस स्वाध्याय सोडून घेतलेला आहे आणि प्लस इतर काही महत्वाचे कॉन्सेप्ट आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा आणि पूर्ण पहा. चला तोपर्यंत मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो मस्त अभ्यास करा, झटून अभ्यास करा, स्मार्टली अभ्यास करा. चॅनलचं नाव विसरू नका सीमा चंदन, आणि सबस्क्राईब करा राव, सबस्क्रिप्शन गरजेचं आहे. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, रोजच्या रोज तुम्हाला नवीन नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन येत राहतील. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.